नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर घाडीगावकर. माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज खेकड्याची रेसिपी दाखवायची आहे. तर चला बघू आज मालवणी पद्धतीत कसं काय खेकड्याचं कालवण बनवलं जातं ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. चला मित्रांनो, हे खेकडे मोडून घेतलेले आहेत. साफ साफ करून फक्त घ्यायचे आहेत. हे खोबऱ्याचं हे भाजून घेतलेलं आहे. खोबरं, कांदा, सुकं खोबरं, आलं, लसूण. हे खेकड्याचे नांगे आहेत, ते मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. आणि हे साफ करून घेतलेले खेकडे व्यवस्थित साफ करून धुवून घेतलेले आहेत. हा बघा कसा बघतोय तो, कधी खेकड्याचं कालवण होत आहे आणि मी कधी याचे नांगे खातोय तो बघतोय. बघा कसा हसतोय. तर चुलीवर एक टोप ठेवून त्याच्यामध्ये आपल्या प्रमाणानुसार तेल टाकून घ्यायचं आहे. किती लागेल ते, किती क्वांटिटी आहे त्यानुसार. तर मी माझ्या हिशोबानुसार हे तेल टाकून घेतलेलं आहे. आतमध्ये तेल गरम होत आलं की आतमध्ये आता तेल गरम होत आलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मी लवंग टाकून बघितली. आतमध्ये आता सगळं गरम सामान टाकून द्यायचं आहे. आतमध्ये खडे मसाले, पाच सहा प्रकारचे खडे मसाले आहेत. हे बघा सगळे खडे मसाले आहेत आतमध्ये. लवंग, मिरी, दालचिनी, चक्रफूल वगैरे सगळं आहे आतमध्ये. ते व्यवस्थित परतून घेऊन ते व्यवस्थित तेलामध्ये भाजले पाहिजे. मग त्याचा खमंगपणा जो आहे तो व्यवस्थित येतो. व्यवस्थित हे परतून घेत आहे. आता आतमध्ये थोडासा कढीपत्ता टाकतो.
खडे मसाले सगळे व्यवस्थित भाजत आलेले आहेत आता. हा कढीपत्ता. आता याच्यामध्ये मालवणी मसाला ॲड करायचा आहे. मालवणी मसाला असला की कुठलेही खडे मसाले नाही टाकले तरी चालू शकतात, कारण मालवणी मसाल्यामध्ये सर्व गरम सामान व्यवस्थित हे केलेलं असतं आणि याचा वास आहे
किती चमचे टाकू?
टाका चार पाच.
तो दोन दिवस तरी हातीचा जाणार नाही खाल्ल्यानंतर.
ए बस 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 बस.
मी माझ्या प्रमाणानुसार मी आतमध्ये मालवणी मसाला टाकून टाकलेला आहे. मालवणी मसाला आतमध्ये फोडणीत टाकला की तरी चांगली येते, पण आतमध्ये जरा तेलामध्ये व्यवस्थित तो जरा परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ते साफ केलेले कुर्ले टाकायचे आहे आणि जरा परतून घ्यायचे, कारण असे केले की जरा कुरकुरीतपणा चांगला येतो त्यांना आणि चांगले लागतात. जरा पाच द पाच मिनटं असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत ते. बघा कशी तरी आली मस्त. इकडे बघा कसे दिसत आहेत ते आता.
हलू नको.
असेच परतत राहायचे व्यवस्थित, हलवत राहिलं पाहिजे, नाहीतर तो मसाला जळेल. नाहीतर
ए जवळ घेतले मी.
व्यवस्थित असं पाच मिनटं परतवत राहायचं आहे. आपल्याला आता समजलं की होत आलं आहे परतून, व्यवस्थित कुर्ल्या त्या फ्राय झालेल्या आहेत असं वाटलं की आतमध्ये आता ते नाग्यांचं जे पाणी आहे ते आतमध्ये टाकून द्यायचं आहे.
अरे आता.
जास्त वेळ पण ठेवलं तर मसाला जळण्याची शक्यता असते, म्हणून ते तरी जास्त वेळ नाही, पाच मिनटंच फक्त परतून घ्यायचे आहेत. आणि आतमध्ये आता हे नाग्याचं पाणी टाकायचं. नाग्याचं पाणी टाकलेलं आहे. आता मस्त उकळी, थोडा वेळ उकळी यायला द्यायची आहे त्याला, कारण त्याचा जो रस आहे तो आतमध्ये व्यवस्थित मुरला पाहिजे. हे आता खोबऱ्याचं वाटण आहे. खोबरं, सुकं खोबरं आहे, कांदा आहे, सगळं घरगुती वाटण आहे हे. आलं लसूण पण याच्यातच टाकलेले आहे, भाजूनच ती घेतलेली आहे आलं लसूण, त्यामुळे त्याचे वेगळे आणि टाकलेले नाही आहे त्याच्यामध्ये. आता हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. याला आता दहा पंधरा मिनटं अशीच उकळी यायला द्यायची आहे. आपल्या प्रमाणानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि अशीच उकळी ये थोडा वेळ दहा ते पंधरा मिनटं यायला द्यायची उकळी. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आतमध्ये. हे बघा, हे खेकड्याचं कालवण तयार झालेलं आहे. बघा कशी तरी आली आहे वरती. हा बघा, हा बघा लगेच खायला बसला इकडे.
खाऊ ते डेंग्यांका.
हा बघा कसा खातोय ते. मोठमोठे डेंगे जेवढे होते ते सगळे ह्याने घेतले. हे बघा कसा खातोय तो. हे बघा याच्यावरती फोडून. आणि ती बघा त्याने पण तिने पण घेतलेत मोठमोठे डेंगे सगळे, आणि सगळे कोयतीने फोडून खात आहे.